रिपब्लिकन पक्ष खोरिपाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्रजी शेंडे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढण्याबाबतची चर्चा झाली. दरम्यान देशात मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार आल्यास लोकशाही संपुष्टात येईल असे असताना मोदींना रोखण्यासाठी इंडिया आघाडी निर्माण झाली आहे. मात्र राज्यातील इंडिया आघाडीच्या घटक पक्षांना मोदींना रोखण्याची इच्छा आहे का, असा देखील प्रश्न रिपब्लिकन पक्ष खोरिपचे राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्रजी शेंडे यांनी उपस्थित केला आहे. काही महिन्यांपासून इंडिया आघाडीच्या घटक पक्षांच्या नेत्यांना रिपब्लिकन पक्ष खोरिपाच्या वतीने प्रत्यक्ष भेटून इंडिया आघाडीत सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र या नेत्यांना रिपब्लिकन पक्ष खोरिपला इंडिया आघाडीचा घटक करून घेण्याची आवश्यकता नाही असे काहीतरी दिसून येत आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्ष खोरिपा लोकसभा निवडणूक स्वबळावर लढणार असल्याची माहिती रिपब्लिकन पक्ष खोरिपचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी आमदार उपेंद्र शेंडे यांनी दिली. आंबेडकरी चळवळीतील इतर रिपब्लिकन पक्ष संघटना, दलित, आदिवासी, ओबीसी समाजाच्या विविध पक्ष संघटनांना एकत्र करून आघाडी करून निवडणूक लढवायची असल्याची माहिती भाऊ निर्भवणे यांनी दिली. राज्यातील नागपूर, रामटेक, भंडारा, चंद्रपूर, अमरावती, अकोला, नांदेड, बीड, संभाजीनगर, धुळे, जळगाव, पुणे, नाशिक, दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, ईशान्य मुंबई, ठाणे, कल्याण आदी विविध मतदारसंघात रिपब्लिकन पक्ष खोरिपाचे उमेदवार निवडणूक स्वबळावर लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्या व्यतिरिक्त मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक, आंध्र प्रदेश आदी राज्यात सुद्धा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी अर्ज केले आहेत, अशी माहिती खोरिपचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी आमदार उपेंद्र शेंडे यांनी पक्षाच्या केंद्रीय कार्यालयात पत्रकार परिषदेत दिली.
पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आमची इच्छा जी आहे ती आज देखील मतांचं विभाजन होऊ नये अशा प्रकारचं आहे आणि आमचा एकच नारा आहे, मोदी हटाव और देश बचाव. या एका नाऱ्याने आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. आणि आणि त्यामुळं चर्चा करायचा प्रयत्न आम्ही चार महिन्यापासून करत आहोत.
पत्र पत्र दिले पत्र दिले
पत्र दिले प्रत्येकांना, संपर्क साधायचा प्रयत्न केला, अजूनही त्या प्रयत्नात आहोत आणि अजूनही तीच भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीत मतविभाजन होऊ नये अशीच भूमिका आमची शेवटपर्यंत राहणार आहे.
संपर्क साधले.
आणि म्हणून निवडणूक स्वतंत्रपणे लढविणार हा भाग जो आहे पक्ष असल्यामुळं ती लढवावीच लागेल, परंतु अजूनही वेट अँड वॉचची भूमिका आम्ही सध्या तरी घेत आहोत. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस जेव्हा वेळ येईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला सगळं सांगू की कुठल्या जागा नावासहित कुठल्या जागा लढवायच्या आणि कोण लढवेल याच्या नावासहित आम्ही तुम्हाला सांगू. आता सध्या हे सगळं गुलदस्त्यात आहे. वेट वेट अँड वॉचची जी काही भूमिका आहे ती आम्ही घेतली आहे.
एका एका बाजूला दोन राष्ट्रवादी, एका बाजूला दोन शिवसेना आणि तिसऱ्या बाजूला अनेक रिपब्लिकन पक्ष गट अशी अशी तयार झाली असताना रिपब्लिकन ऐक्य होणं ही काळाची गरज आहे की नाही, असं आपलं आपल्या पक्षाचं काय म्हणणं आहे किंवा तसा प्रयत्न करता की आपण?
नाही, म्हणणं तर आमच्या पक्षाचं म्हणणं आहे, काळाची गरज आहे, रिपब्लिकन पक्षांनी सगळ्या एकत्र व्हावं ही काळाची गरज आहे असं आमचं देखील म्हणणं आहे. नाही, म्हणून म्हणून हे सगळं विचार करत असताना वेट अँड वॉचची अजूनही भूमिका आमची सुरू आहे. कारण काही अपरिहार्य कार कारणं असतात आणि अपरिहार्य कारणं असल्यामुळं एखाद्या वेळेस त्यांची कुठल्या तरी परिस्थितीत त्यांची गोची होऊ नये अशा प्रकारची त्यांची भावना देखील होऊ शकते. म्हणून वेट अँड वॉचची आम्ही भूमिका घेतलेली आहे. नाही नाही आंबेडकरी जनतेत तसा एक प्रकारे आक्रोश आहे आणि तो आक्रोश थांबवण्याची जी काही जिम्मेदारी आहे ही सगळी या महाविकास आघाडीची आघाडीवर अवलंबून आहे. आणि महाविकास आघाडीला जर रिपब्लिकन पक्षाची मतच नको असतील तर त्यांच्या त्यावर मग आमचा नाईलाज आहे. आम्ही आमची भूमिका हीच राहणार आहे की इंडियाला ज्या पद्धतीनं फायदा होईल तो फायदा आम्ही करायचा प्रयत्न करायचा आमचा प्रयत्न.
पण रिपब्लिकन ऐक्या बाबतीत आपली काय भूमिका आहे?
मी सांगतो ना, अजूनही आमची भूमिका जी आहे ऐक्य व्हावं अशीच भूमिका आहे.
पण ऐक्यासाठी.